माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज मुंबईतील टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री Sushilkumar Shinde, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, महानगरसेवक विनोद भोसले, व्हीजेएनटी प्रदेश अध्यक्षा पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या आदी उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री Sushilkumar Shinde, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दिलीपराव यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही श्री माने यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांसह सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी जीप पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटी पदाधिकारी उपस्थित होते. दिलीप माने यांच्या पक्षप्रवेश काँग्रेसला बळकटी देणारा ठरेल, असे मत यावेळी नानासाहेब पटोले यांनी व्यक्त केले.